बंद अवस्थेतला हा कारखाना घेतला. कामगारांची त्या ठिकाणी पगारसुद्धा झालेले नव्हते, ग्रॅच्युटी दिलेली नव्हती. आज सर्व सुरळीत आणलं. आता निवडणूक सुचणारच नाही. का सुचणार नाही? साखरवाडीची तीच परिस्थिती होती. आणि बापू मला सांगा, प्रल्हाद पाटील म्हणतात माझ्याकडून कारखाना काढला, त्यांनी ह्या कारखान्यात किती पैसे घातले आणि किती रुपयाला विकत घेतला मला फक्त आकडा सांगा. हा कारखाना मूळतः आपटे साहेबांकडून माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदमांनी घेतला, तुम्ही त्यात होता. त्यांच्याकडून गाड्यांनी तो बळजबरी काढून घेतला, आम्ही त्यात होतो. हा इतिहास आता अनेकांना माहीत नसेल. आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने तो येत त्या ठिकाणी प्रल्हाद पाटलांच्या त्या ठिकाणी ताब्यात आला. रुपया घातलेला नाही. काय केलं असेल तर तिथून काढलं असेल, पण रुपया घातलेला नाही. आणि इथं दत्त इंडियानी तो कोट्यावधी रुपयाला 72 कोटीला विकत घेतला. NCLTमध्ये चालवायच्या दृष्टीने पैसे त्यामध्ये टाकले. सभासदांची देणी, ऊस उत्पादकांची देणी त्यांनी दिली आणि रामराजांमुळं ज्यांची NCLTत नव्हती त्यांची सुद्धा दिली आणि आजही देत आहेत. आणि आज कोट्यावधी रुपये.